माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी, त्याचा दुसरा धडा sankhya dhyan आणि त्याचा उदाहरण संग्रह तीन. त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे? संख्या वाचा व अक्षरात लिहा. पहिला प्रश्न काय आहे? संख्या वाचा व अक्षरात लिहा. त्याच्यातला पहिला बघा, वाचतोय मी. काय आहे? सात लाख पासष्ट हजार दोनशे चौतीस. तर तो आपल्याला अक्षरात लिहायचा. तर कसं लिहिणार आपण? सात लाख किंवा लक्ष लिहा, सात लाख पासष्ट हजार दोनशे चौतीस असं लिहावं लागेल आपल्याला. दुसरा काय आहे? चार लाख त्र्याहत्तर हजार दोनशे पंचवीस. ते आपण लिहिणार कसं? चार लाख त्र्याहत्तर त्र्याहत्तर हजार दोनशे सॉरी दोनशे आपल्याला लिहायचे, दोनशे पंचवीस. तिसरं काय आहे? तिसरं तीन लाख सत्तावीस हजार आणि एक. ते आपण लिहिणार कसं आहे? अक्षरात तीन लाख सत्तावीस सत्तावीस हजार चौथं काय आहे? आठ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे पंच्याहत्तर. लिहिणार कसं आपण? आठ लाख पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार तीनशे सॉरी तीनशे पंच्याहत्तर.
पाचवं पाचवं काय आहे? एक लाख पन्नास हजार चारशे सदतीस. ते आपण कसं लिहिणार आहेत? एक लाख पन्नास हजार पन्नास हजार चारशे सदतीस असं लिहावं लागेल. सहावा काय आहे? सहावा दोन लाख तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर. तर कसं लिहिणार आहेत आपण? दोन लाख तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर असं लिहावं लागेल. सातवा सातवं काय आहे? सहा लाख सत्तेचाळीस हजार आठशे एक्कावन्न. ते आपण कसं लिहिणार? सहा लाख सत्तेचाळीस हजार सत्तेचाळीस हजार आठशे एक्कावन्न. आठवा आठवा काय आहे? नऊ लाख नऊशे नव्याण्णव. ते कसं लिहिणार आपण? नऊ लाख नव्याण्णव नऊ लाख नव्याण्णव नऊ लाख नऊ लाख नऊशे नव्याण्णव. नववा काय आहे? पाच लाख पंच्याहत्तर हजार दहा. ते कसं लिहिणार आपण? पाच लाख पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार, दहा. आणि दहावा काय आहे? चार लाख तीन हजार पाच. ते कसं लिहिणार आपण? चार लाख तीन हजार पाच या प्रकारे आपल्याला लिहावं लागेल. दुसरा प्रश्न काय आहे? संख्या वाचा व अंकात लिहा. पहिले आपण काय केलं? पहिला अंकात दिलेल्या होत्या त्या वाचल्या आणि अक्षरात लिहिल्या. आता आपल्याला दिलेल्या अक्षरात आहेत त्या वाचायच्यात आणि अंकात लिहायचे. तर काय दिलेलं आहे? एक लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न. तर ते आपण कसं लिहू शकू? एक लाख पस्तीस हजार आणि आठशे आणि पंचावन्न. दुसरं काय दिलेलं? सात लक्ष सत्तावीस हजार, म्हणजे सात लाख सत्तावीस हजार असं लिहावं लागेल आपल्याला. सत्तावीस हजार म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, सात लाख सत्तावीस हजार. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? चार लाख पंचवीस हजार तीनशे म्हणजे चार लाख पंचवीस हजार तीनशे. चौथं काय दिले? नऊ लक्ष नऊ हजार नव्याण्णव, नऊ लक्ष नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊ हजार नऊशे नव्याण्णव. पाचवं काय दिले? सात लक्ष एकोणपन्नास हजार तीनशे बासष्ट. ते आपण कसं लिहू? सात लाख एकोणपन्नास हजार तीनशे बासष्ट. आणि सहावं काय आहे? आठ लाख, म्हणजेच आठ लाख. तिसरा प्रश्न का आहे? तिसरा प्रश्न, शून्य ते नऊ यापैकी शून्य ते नऊ यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून सहा अंकी पाच संख्या तयार करा. म्हणजेच आपल्याला शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे सं अंक एकदाच वापरून आपल्याला किती अंकी? सहा अंकी, सहा अंकी, सहा अंकी आपल्याला किती बनवायचे आहेत? पाच संख्या बनवायच्या आहेत, म्हणजे सहा अंकी पाच संख्या, म्हणजेच त्याच्यातली मी पहिली बनवतो. पाच बनवायचे त्याच्यातली पहिली, पण आपल्याला प्रत्येक अंक एकदाच वापरायचे आहे, म्हणून एक लाख दोन हजार तीनशे पंचेचाळीस झाले सहा अंकी. आपण प्रत्येक अंक एकदाच वापरला, तर पहिली संख्या काय झाली? एक लाख दोन हजार तीनशे पंचेचाळीस. दुसरा प्रश्न, सॉरी दुसरा काय लिहू शकतो संख्या आपण? नऊ लाख सत्याऐंशी हजार पाचशे चौतीस. तिसरी संख्या आपण लिहू शकतो पाच लाख सदुसष्ट हजार आठशे नव्वद. इथे बघा प्रत्येक याच्यात प्रत्येक अंक आपण एकदाच वापरला, नऊ आठ सात पाच तीन चार, प्रत्येक अंकात आपण एक एकच अंक वापरला आहे, आपल्याला एक एकदाच वापरायला सांगितलेलं आहे. त्याच्यातला आपण चौथी संख्या बनवू, तीन लाख बेचाळीस हजार सहाशे सत्तावन्न. आणि पाचवी संख्या एक लाख सव्वीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस. अशा प्रकारे तुम्ही अजून काही संख्या बनवू शकता. जर तुम्हाला शिकवलेलं समजत असेल, आवडत असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि वाटल्यास तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. धन्यवाद.